नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 मे 2025 रोजीचे आजचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 17,958 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीत दर 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 775 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीत दर 1651 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.